नमस्कार, एम के न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. दिवाळी सणानिमित्त सामाजिक बांधिलकी जपत येथील स्थानिक सामाजिक कार्यकर्ते मनसुख वाबळे व सौ.शालिनी वाबळे यांच्या वतीने गरजू नागरिकांना तसे पालिका कर्मचाऱ्यांना दिवाळी गिफ्ट व मिठाई वाटप करण्यात आली. या उपक्रमाला सावेडी परिसरातील मान्यवर नागरिक, स्वयंसेवक व लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन आणि लक्ष्मीपूजनाने झाली. त्यानंतर उपस्थितांना गोडधोड मिठाई व दिवाळी भेटवस्तू देण्यात आले. कार्यक्रमादरम्यान आनंद आणि उबदार वातावरण निर्माण झाले. यावेळी प्रमुख सामाजिक कार्यकर्ते मनसुख वाबळे म्हणाले, दिवाळी हा फक्त दिव्यांचा सण नाही, तर आनंद वाटण्याचा सण आहे. समाजातील प्रत्येक घटकाच्या चेहऱ्यावर हास्य फुलवणे हेच आमचे खरे समाधान आहे. लहानसे का होईना, पण या उपक्रमातून समाजात सकारात्मकता पसरवण्याचा प्रयत्न केला आहे. या प्रसंगी नागरिकांनी सामाजिक कार्यकर्त्यांच्या या सेवाभावी उपक्रमाचे मनापासून कौतुक केले. प्रतिनिधीसह महेश कांबळे, अहिल्यानगर.
हार्दिक शुभेच्छा. आज वाबळे साहेब यांनी जे काही कर्मचाऱ्यांचा सत्कार केला आहे त्याबद्दल मी त्यांचे प्रथमतः आभार मानतो. असंच प्रेम सदैव त्यांनी आपल्या कर्मचाऱ्यांवर, त्याचबरोबर जे काही नागरिक असतील त्यांच्यावर देखील त्यांनी असंच प्रेम दाखवावे. आज जो काही मान सन्मान कर्मचाऱ्यांसंदर्भात त्यांनी दाखवला आहे, असाच मान सन्मान ज्यांना नागरिकांची जाणीव आहे किंवा कर्मचाऱ्यांची जाणीव आहे अशी व्यक्तीच आपला पुढाकार घेऊन करत असतात.
आम्ही पालिकेचे कर्मचारी
आज पालिका कर्मचारी म्हणून जे काही नागरिक काही कर्मचाऱ्यांकडे बघताय तर हे घाणीचंच काम करताय, ते यांना काही काम घाणीचं काम करण्याशिवाय इतर दुसरं कोणतंच काम नसतं. ते कधी कोणत्याही टायमिंगला कर्मचाऱ्यांनी उद्धटपणाने वागतात. हे जे काही कर्मचाऱ्यांसंदर्भाचं नागरिकांचा जो दृष्टिकोन आहे बघण्याचा किंवा बोलण्याचा, तो वाबळे साहेबांमध्ये नाही आहे.
मानवी
त्यांनी देखील आज जे काही कर्मचारी आहेत त्यांना अत्यंत आपुलकीने, प्रेमाने दोन शब्द बोलून जो काही कर्मचाऱ्यांचा सत्कार केला त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर तुम्ही एवढं कष्ट करता समजा, त्या कष्टाची हे जनतेला जाणीव नाही किंवा नागरिकांना जाणीव नाही. कारण की समजा जर तुम्ही जर म्हणले की आम्ही कचरा उचलणारच नाही, तर मग हे काय करतील? हां, यांना सोपं आहे का हे सगळ्या गोष्टी? पण ह्या गोष्टीचं थोडंसं त्यांनी सुद्धा दखल घेतली पाहिजे का आपले समिती जे सहकारी काम करणार आहे ते सुद्धा हे मान मनुष्यबळच आहे, त्यांना पण भावना येतात, त्यांना पण फिलिंग्स आहे. मग आपण घाण करायची आणि त्यांनी उचलायची, तर याच्यासाठी तुमचे जे काय अधिकारी वर्ग आहे, हां, अधिकारी वर्ग आहे ना, त्यांना सांगायचं साहेब तुम्ही याच्यासाठी तुम्ही असे भाषणबाजी करा की याच्यासाठी कुठेतरी बातम्या लावा, त्याच्यासाठी करा किंवा नागरिकांवर आम्ही दंडात्मक कारवाई करू जर तुम्ही जर हे व्यवस्थित नाही वागले तर.
नाही ना, आपलं घर त्यांना स्वच्छ वाटत असेल, परिसर पण स्वच्छ ठेवावा लागतो बरं का.
त्यांनी काय होईल माहिती आहे का, तुमचं काम हलकं होईल. ते जे जर गाड्या टाकल्या त्यांनी जर व्यवस्थित जर हे केलं, आता काय करतात दहा वाजता लोक कामाला जातात, संध्याकाळी सहाला येतात, गाडी त्याच्यामध्ये येते दोन वाजता, मग ते काय करतात रात्री चोरीचे देतात रस्त्यावर टाकून. मग ते रस्त्यावर टाकलं का त्याचं नुकसान कोणाला, नागरिकांना बी हे तुम्ही रस्त्यावर ठिकाणी घेऊन फिरतात, जनावर सगळं गाय घेऊन फिरतात आणि तुम्हाला मग ते दुसऱ्या दिवशी काम करावं लागतं.
बरोबर.
तर हे काम जे वाढतंय ना त्याच्यासाठी तुम्ही तुमच्या अधिकाऱ्यांना सांगा, साहेब तुम्ही पालिकेतर्फे काहीतरी सूचना फलक लावा, तुम्ही काहीतरी त्यांच्यावर कॅमेरा लावा, त्याच्यावर काहीतरी आळा लावा, तर ते गोष्ट.
आम्ही <clears throat> वार्डात नागरिकांना सांगत असतो की तुम्ही
हां हां
आम्ही
रस्त्यावर कचरा टाकू नका.
हां मग
टाकू नका.
जर हा
याच्यासाठी तुम्ही ज्यावेळेस हात उचलताना तुम्ही म्हणता ना का आम्ही काय काम करणार नाही जोपर्यंत तुम्ही काय कारवाई करणार नाही, कारण की कसं होतं तुमचं काम हलकं करण्यासाठी पूर्वी कसं होतं माहिती आहे का, मला हात डोक्यावर घेऊन लोक फिरत होते,
हम्म हं.
हो,
हो.
तो बंद का झाला ते कर्मचाऱ्यांनी हात वरती केले.
बदललं नाही.
तसं तुम्हाला त्याच्यासाठी तुमच्या हितासाठी काही गोष्टी हलकं काम करण्यासाठी, काम थोडंसं कमी होण्यासाठी तुम्हाला थोडंसं काहीतरी गाजावाजा करावं लागेल.
नाही, आम्ही खूप लोकांना आहे ना
असं.
हां, पब्लिक ऐकत नाही, त्यांना जोपर्यंत दंड होत नाहीत ना तो पण
सांगितलं भाऊ, तुम्ही असं खूप लोकांना सांगितलं.
नाही, विषय कसा आहे साहेब, आता मी बऱ्याच आता तीन महिन्यापासून मी या ठिकाणी सुपरवायझर म्हणून काम करतोय नाही का.
त्यांच्या होत नाही. हां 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 हां
तर तीन महिन्यापासून मी नागरिकांना सांगतो की तुम्ही रस्त्यावर कचरा टाकू नका,
गाडी.
एका एकट्या नाही एकट्या एकट्याला सांगून उपयोग नाही.
कचरा कोंडी ठिकाणी तुम्ही कचरा जमा करा.
तुम्ही ज्यावेळेस वर्ष प्रशासनाच्या वतीने तुम्ही ज्यावेळेस तुमचे जे साबळे साहेब ना, कोण येते तुमचे युनियनचे, हां साबळे साहेब येतं किंवा असे येतं, त्यांना तुम्ही सांगा ना साहेब हे आम्ही जिंदगीभर हेच काम करायचं, पण आम्हाला बी थोडंसं त्यातून काही गुण वाढले पाहिजे, थोडंसं काम करायची इच्छा आहे, पण याचा अर्थ नाही का लोक गंदी करणार आम्ही ते साफ करणार.
ते काय होत हम्म घनकचरा व्यवस्थापक अशोक साबळे साहेब आहेत आणि C S I S I.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.